नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गणेश मूर्तीसाठी अत्यावश्यक असणाऱ्या पीओपीवरील बंदी उठवण्यासाठी गणेश मूर्तिकारांनी नुकतेच मुंबईत 11 मार्च 2025 रोजी महासंमेलन आयोजित केले होते. यासाठी सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील मूर्तिकारांनी प्रचंड प्रतिसाद दिला. महासंमेलन मुंबईतील नरे पार्क येथे पार पडले. यावेळी बोलताना महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी गणेश मूर्तिकारावर पीओपी बंदीमुळे उपासमारीची वेळ येऊ देणार नसून बंदी उठवण्याची न्यायालयात सरकारतर्फे भक्कम बाजू मांडून मूर्तिकारांचे उद्ध्वस्त होणारे संसार सावरणार असल्याचे सांगितले.
बनवण्यापुरता, विक्री करण्यावर बंदी घालण्यापुरता जे दिलेत, त्याच्या विरोधात भूमिका महाराष्ट्र सरकार कोर्टात तुमच्या बाजूने मांडेल, हे त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगायला लागलो. एजीला उभं करेल, ऍडव्होकेट जनरल, किंबहुना त्याच्यापेक्षा आवश्यक असेल तर अजून कोणाला उभं करेल. पण आम्ही कोर्टामध्ये सरकार काय आधी तिथे बरोबर बोलतोय ना, कारण महायुतीच आहे ना, पण आता पार्टी बोलत नाही. पराग माझ्याकडे बघतोय जरा. सरकार कोर्टामध्ये 20 तारीखला याबद्दल पीओपीच्या म्हणजे विना अभ्यासाविना केलेल्या बंदीच्या विरोधातलीच भूमिका घेईल, तुमच्या बाजूची भूमिका घेईल.